राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथील चवदार तळ्यावर शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट करण्यात येणार असल्याने त्यांनी मनुस्मृतीचे दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याने नांदेड भाजप महानगरकडून आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पुतळ्यास जोडे मारो आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पुतळ्यास जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आमदार आव्हाड यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा भाजप तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील करण्यात आला आहे.
आव्हाडला जोड मारून आंदोलन करण्यात आला. जितेंद्र आव्हाडाचं हे कालचं कृत्य म्हणजे नुसतं दलित समाजात नसून भारताच्या पूर्ण एकशे चाळीस कोटी जनतेच्या मन दुखावलेलं आहे. त्याच्यामुळं हा तीव्र आंदोलन आम्ही केलेलं आहे. आमची मागणी आहे की त्यांना हा अट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी. अटक नाही झाल्यास हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल. उद्या अनुसूचित जमाती मोर्चातर्फे आमच्या ना सिडको येथे रमाई चौकामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. जर अटक नाही झाली तर त्यांना गावबंदी शहरबंदी करून जितेंद्र आव्हाडाला महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू देणार नाही, हे आमचं भारतीय जनता पक्षाचं ठरलेलं आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे ही आमची प्रशासनाला मागणी आहे.
मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात येतोय असं नरेटिव्ह सेट करून चवदार तळ्यावरती आंदोलन करताना महामानव डॉक्टर आंबेडकरांचा फोटो त्यांनी फाडला. आता माफी मागत असेल तर महाराष्ट्राची पुरोगामी जनता या भडव्या जितेंद्र आव्हाडला माफ करणार नाही. जितेंद्र आव्हाडला संविधान, भारताचा कायदा एवढाच जर मान्य असेल तर पॉलिगामी, एका व्यक्तीने चार विवाह करू नयेत, जे शरियानुसार विवाह करतात भारताच्या संविधानानुसार त्याला मान्यता नाही. त्या समाजाबद्दल बोलण्याची हिंमत या भडव्या जितेंद्र आव्हाडमध्ये नाही. महाराष्ट्राचं सरकार, केंद्राचं सरकार कुठल्याही प्रकारचा अभ्यासक्रमात मनुस्मृतीच्या कुठल्याही श्लोकाचा समावेश करत नसताना नरेटिव्ह सेट करून तुतारीवादी राष्ट्रवादी संपत चालली असल्यामुळे शरदचंद्र पवारच्या नजरेत हिरो होण्यासाठी गलिच्छ कृत्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाडला नांदेडमध्ये पाय ठेवलं तर भारतीय जनता पार्टी माझे दलित बांधव, संविधानाला मानणारे कार्यकर्ते त्याला जोड्याने मारतील आणि नांदेडमधून पळवून लावतील.